आजवर तुम्ही देवीची अनेक मंदिरे पाहिली असतील जी की उंच डोंगरावर असतात, पण कोकणातील दाभोळमध्ये एक असं मंदिर आहे जे की गुफेमध्ये आहे आणि या मंदिराचं नाव आहे श्री स्वयंभू चंडिका देवी मंदिर. या मंदिराबाबत सांगितले जातं की हे मंदिर पांडवकालीन असून शतकांपूर्वी गोसावी संप्रदायातील संत जमनापुरी यांना देवीने स्वप्नात येऊन या मंदिराचा मार्ग दाखवला होता. जमनापुरींनी पुढचा मागचा विचार न करता देवीने सांगितल्यानुसार या मंदिराचा मार्ग शोधला होता आणि या मंदिराच्या बाहेर असणारा दगड सरकवला. त्याच्या आतमध्ये त्यांना श्री स्वयंभू चंडिका देवीची मूर्ती सापडली. एकोणीसशे एकसष्ट मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी दाभोळ जिंकल्यावर चंडिका देवीचे दर्शन केलं होतं. त्याकाळी दाभोळ हे एक प्राचीन बंदर होतं ज्याला दळभ्यावती म्हणून ओळखलं जायचं. तेव्हापासून गेली बत्तीस वर्ष गोसावी कुटुंब या मंदिराची देखभाल करत आहे. मेन रोड पासून मंदिरापर्यंत जायला तुम्हाला पाच मिनिटं लागतील, जिथे पोहोचल्यावर तुम्हाला जांभ्या दगडावरती स्थित हे मंदिर पाहायला मिळेल. मंदिराच्या गेटवर तुम्हाला चांदीने मढवलेला हा प्रवेशद्वार दिसून येईल.
आज टेक्नॉलॉजी इतकी ॲडव्हान्स झाली आहे, पण तरी या मंदिरामध्ये लाईटचा वापर करण्याऐवजी दिव्यांचा वापर केला जातो.
या मूर्तीची उंची तीन ते साडेतीन फूट असून ही मूर्ती पूर्णपणे शेंदुराने सजलेली आहे.
मला आजही आठवत आहे, आम्ही मित्र मित्र पायी चालत चालत चंडिका देवीच्या दर्शनासाठी जायचो. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. अशाच नॉलेजेबल कॉन्टेंटसाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.